हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉ.अशोकराव माने बापू यांच्या प्रचारार्थ pethvadgaon येथील ताराराणी पक्ष कार्यालयात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. ताराराणी पक्षाचे जिल्हाध्यक्ष वैभव हिरवे यांनी या कार्यालयातून आजपर्यंत हजारो नागरिकांची विविध प्रकारची कामे विनामूल्य केली आहेत. Ration card, Aadhaar card, e Shram card, Ladki Bahin Yojana form भरणे इत्यादी कामे त्यांनी केलीत. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष मोहनलाल माळी यांनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी वडगावातील माजी नगरसेवक सागर भोसले, अमोल हुक्केरी, भालचंद्र कोळी, संजय सूर्यवंशी, कमलेश शिरवडकर, धनाजी माने यांच्यासह महिला व नागरिक उपस्थित होते.
महायुतीमधील घटक पक्ष ताराराणी पक्षाचे अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष वैभव आणि त्यांचे सर्व पदाधिकारी उपस्थित, त्यांच्यावर आणि महायुतीवर प्रेम करणारे आपण सर्व संबंधित सर्वांना मी खरोखर धन्यवाद देतो की आपण अतिशय कमी वेळेत आमच्या प्रतिसाद दिला आणि इथं हजर राहिला. महायुतीचे काम काय आणि वैभवने त्यासाठी काय केलं हे इथं उपस्थित आपल्या सर्व लोकांच्या उपस्थितीवरून लक्षात येतं. आपण काम करताना सर्वसामान्य माणसाला, जनतेला, जे आता आपण इथे समोर उपस्थित आहात त्या लोकांना माहीत नसतं की फॉर्म कसा भरायचा, काय करायचं, कुठं करायचं. त्यामध्ये त्याच्यासाठी मग पैसे दोनशे, तीनशे, पाचशे रुपये हे सेवा केंद्रात वगैरे घेतले जातात. तर वैभवने कसं केलं की इथं बोलवून सगळ्यांना विनामूल्य आणि अत्यंत कमी ह्याच्यामध्ये वेळेमध्ये चांगली सेवा दिली. त्याचप्रमाणे या सगळ्या गोष्टीला आज आपण सर्वांनी जो निर्णय घेतला आहे की आपण महायुतीच्या माध्यमातून अशोकराव माने बापूंचं आपण सर्वांनी प्रामाणिकपणे काम करायचं आहे. तर तीन नंबरला अशोकराव माने बापूंचं आपलं जे मशीन आहे त्यामध्ये तीन नंबरला त्यांचं नारळाची बाग हे चिन्ह आहे. महायुतीचे घटक आहेत, भाजप, जनस्वराज्य किंवा आर पी I वगैरे ज्या सगळ्या आहेत, शिवसेना आहे, सगळ्यांच्या वतीने हे काम करतात. तर आपण सर्वांनी त्या दिवशी प्रत्यक्षपणे फील्डवर जाऊन घरातून जास्तीत जास्त मतदान करणं ही सर्वांची जबाबदारी आहे आणि मतदान काढणं ही मतदान सर्वात महत्त्वाचा विषय आहे. तो आपण सर्वांनी प्रामाणिकपणे करूया आणि बापूंच्या खरोखर पाच वर्ष जे बापूंनी पडल्यानंतर काम केलंय त्या कामाला कुठेतरी न्याय देऊया, एवढी मी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.